राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांची चिंता मिटवणारी बातमी असून आता पीक विमा नुकसान भरपाईचा राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर सुरू झालेला आहे. होय शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे असं डायरेक्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे. याकरिता आता सरकारने डायरेक्ट कोट्यावधी रुपयांचा निधी जाहीर केला. पहिला टप्पा सहाशे कोटी रुपयांचा होता, तो टप्पा आता पूर्ण झाला. आता तर त्यानंतर एक हजार सहाशे कोटी रुपयांचा दुसरा टप्पा आता जाहीर केलेला आहे. हे सर्व काही पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पुन्हा एकदा सोडण्यात येणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर टप्प्याटप्प्यानुसार पूर्णपणे पैसे हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे कसलीच काळजी व चिंता शेतकऱ्यांना करण्याची गरज नाही, कारण की हे पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जे आहेत ते जमा होणार आहेत. त्यामुळे आता काळजी करू नका. तर चला आता पहिल्या टप्प्यासाठी सरकारने किती जिल्हे निवडलेले आहेत, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळतील ते तुम्हाला सांगतो. कारण की अठरा जिल्ह्यात तसेच पासष्ट तालुक्यांमध्ये हे पैसे आता सर्वात आधी मिळणार असून या तालुक्यातील व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी पीक विमा नुकसान भरपाईचे हे पैसे आता आजपासून जमा होणार आहेत. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.